नंतर लक्षात आले हिच्या संग तर मी भांडलोय. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, पूर्ण व्हिडिओ बघा आणि जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. रोज येणारा 3:30ला व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर सबस्क्राईब जरूर करा. सकाळचं टायमिंग होतं आणि सकाळी दादाचा डबा, घरातली कामं ह्या सर्वांना माझ्या तर सुरुवात झालेलीच होती. पण जसं तुम्ही बघताय आता पुन्हा सुतारकाम सुरू झालेलं आहे. उरली सुरली जी कामं आहेत ह्या 2-3 दिवसामध्ये आपल्याला संपवून घ्यायची आहेत, त्या हिशोबाने सगळी तयारी सुरू आहे. कालच्या व्हिडिओसाठी खूप भरभरून प्रेम. खुर्चीवरचा जो किस्सा होता तो मी जेव्हा शेअर केला बऱ्याच जणांनी त्यांचे अनुभव शेअर केले आणि मला वाटतं की मी बरं झालं ते शेअर केलं, कारण का काही कमेंट बघून बऱ्याच जणींना त्याचं गांभीर्य समजलं असावं की बाबा अमुक अमुक छोट्या छोट्या गोष्टीतून काय काय घडतं. कारण काही ताईंनी त्यांचे अनुभव शेअर केले की त्यातून त्यांना काय काय प्रॉब्लेम आले, काय काय झालं, कुठं कुठं दुखापत झाली, हे जेव्हा कमेंट वाचतो ना त्यावेळेला बऱ्याच जणांना एक आयडिया येते. आणि मला तर असं वाटतं की आता मी जी केलेली चूक आहे ती तुम्ही कधीच करणार नाही. खूप कमेंट आले की ताई तू ही शिडी घे ती, तर लवकरच या 2-3 दिवसामध्ये आपण घेऊन येऊया, कारण आता पसारा खूप सारा चढवायचा आहे. आता तात्पुरता आपल्याकडे एक स्टूल, शक्यतो मी टूलच वापरणार होते, पण जसे आपले कार्पेंटर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेले आहे त्यांचं वरचं काम करत होते आणि त्यांचं काम थांबवून तर आपण हे करू शकत नाही. असं पण एक आहे, मलाही खूप सारं शिकायला मिळालं आणि मी व्हिडिओमध्ये शेअर केल्यामुळं बऱ्याचशा ताई आता थोडंसं अलर्ट झाले असतील की बाबा आपण ही गोष्ट करायला नको, असं असं ताईसोबत झालेलं आहे, आपल्यासोबत पण घडू शकतं, त्यामुळे खुर्ची नको असो. आता हे बघू शकता जिन्याखालचं जे कपाट आहे ते आता कंप्लीट झालेलं आहे. मी जसं तुम्हाला म्हणलं 15 ते 20 दिवसापूर्वीच घरामध्ये जेव्हा सगळं फर्निचर आलं ना त्याच वेळेला ही कपाटं तयार होऊन आलेली होती, फक्त फिटिंगचं काम राहिलेलं होतं, पण आपले कार्पेंटर दादाच नव्हते, त्यामुळे एवढं सगळं थांबलेलं होतं. सोबतच आतल्या साईडला पण काम सुरू आहे. पण एक मात्र झालं, कालच मला कमेंट आलं की सोनाली सगळं काम झाल्याशिवाय अजिबात झाडझट करू नको, दमून जातील, थकून जातील. आणि आज तर खरं सांगते घराची अवस्था एवढी बेकार आहे ना, काल एवढंच सगळं व्यवस्थित केलेलं, आज पुन्हा जैसे थे. झालं इथलं सगळं टोटली?
स्क्रू भरायचं राहिलं.
कशात भरायचं स्क्रू?
इंजिसला.
असं उघडून जायचं. त्याला ही हँडल करणार नाही ना?
हँडल काय, हँडल लावायला पाहिजे की का नको?
हँडल लावलं की मग सोपा पुढे येणार हो.
होय.
हँडल लावलं तर सोप्याचाही होणार. वरनं खोला येतात का जरा बघू.
येते आता वरनंच खोडून येते.
कारण ते काय आपल्याला रेग्युलर लागणार नाही हो. तुम्ही आता मला सांगा, हँडल लावलं तर हँडल किती पुढे येणार?
1.5 इंच.
मग 1.5 इंच सोफा पुढे येणार की.
होय, फाटणार तुला मागणं सोपा.
मग हो, फाट फाट.
याचं उघडायला याचा काय विषय नाही, असं उघडा येते. ते रेग्युलर वापरणार नाही ना तुम्ही?
रेग्युलर नाही, आपलं स्टोरेज म्हणूनच राहणार आहे ते. तर व्हिडिओला पुढं तर नेणारच आहोत, पण त्याच्या आधी सांगते, बऱ्याच जणींच्या कमेंट असतात की चांगला ग्लो येण्यासाठी आणि सध्याचे जे दिवस म्हणा, आता उन्हाळा सुरू होत आहे, उन्हाळ्यामध्ये आपली त्वचा जी असते ती कोरडी पडत असते, बरोबर. मग यावेळेला आपण काय काय वापरणं गरजेचं आहे किंवा काळजी कशी घेणं गरजेचं आहे, ह्या तर असतात. आणि वरचेवर वरचेवर मी तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शेअर करत असते, पण माझ्याकडे आज खूप छान असं प्रोडक्ट आलेलं आहे. एक म्हणजे काय तर मी स्वतः वापरलेलं आहे, लावल्यानंतर मला ते फील झालं कशा पद्धतीनं आहे काय आहे, आणि मग विचार केला की चला तुमच्याशी शेअर करायला काही हरकत नाही. ममाअर्थचं प्रोडक्ट आहे, फेसवॉश पण आहे आणि मॉइश्चरायझर पण आहे. दोन्ही म्हणजे कसं, जेव्हा आपण चेहरा छान पद्धतीनं धुतो त्याच्यानंतर आपल्याला काही ना काही तर आपल्या स्किनला लावणं गरजेचं असतं. याने काय होतं बघा, चेहरा धुतल्यानंतर आपली जी काही घाण आहे ती निघून जाते, पण मॉइश्चराईज लावल्यानंतर एक छान असं आपण म्हणतो ना की मऊ मुलायम चेहरा जो असतो तो होत असतो. तर आपल्या चेहऱ्याला चांगला ग्लो हवा असेल, तुकतुकीतपणा जर पाहिजे असेल तर हा आहे ममाअर्थचा बीटरूट फेसवॉश आणि सोबतच मॉइश्चरायझर. यात बीटरूटचे सगळे गुण आहेत, हायलॉनिक ॲसिड आहे, यात जे काय घटक आहेत ते तुमचा चेहरा प्लम्पी राहू शकतो. ममाअर्थचं हे आहे जेंटल फेसवॉश, ज्यामुळे तुमची त्वचा क्लिअर तर होतेच पण सोबतच हायड्रेट पण होते. आणि सोबतच माझ्याकडे आहे बीटरूट हायड्राफुल मॉइश्चरायझर, यात आहे बीटरूट आणि हायलॉनिक ॲसिड, ज्याचे गुडनेस तुम्हाला मिळते. हे लाईट वेट जेल टेक्चर आहेत, यामुळे एक हायड्रेट त्वचा मिळते विथ पिंक ग्लो. हे प्रोडक्ट जर कुठल्या ताईला घ्यायचं असेल तर तुम्ही कुठे घेऊ शकता, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, तुम्ही त्याच्यावर जाऊनसुद्धा घेऊ शकता. सोबतच तुमच्या लोकल मार्केटमध्ये म्हणजे लोकल जे दुकान आहेत तिथंसुद्धा ममाअर्थचं कोणतंही प्रोडक्ट तुम्हाला मिळून जाईल. आणि हो, तुम्हाला जर 20% डिस्काउंट पाहिजे असेल तर तुम्हाला माझा जो कुपन कोड जो आहे तो वापरायचा आहे. माझा कुपन कोड आहे PRAN 2024. हा माझा कुपन कोड जर वापरला तर तुम्हाला 20% डिस्काउंट मिळेल. आणि त्याचबरोबर ममाअर्थचं कोणतंही प्रोडक्ट जेव्हा तुम्ही त्यांच्या वेबसाईटवरून खरेदी करता तेव्हा तुम्हाला एक झाड लिंक केलं जातं, ते झाड तुम्ही लावूही शकता. म्हणजे काय तर ममाअर्थचं एक ध्येय आहे की 2025पर्यंत त्यांना 1 मिलियन जी झाडं आहेत ती लावायची आहेत. अजून कुठं मिळेल तर Flipkart, Amazon, Nykaa याच्यावरती सुद्धा तुम्हाला ममाअर्थचं कोणतंही प्रोडक्ट मिळून जाईल.
ठीक आहे, झालंच काम आहे. पट्टी थोडी आणून
हां, पट्टी थोडी लावा.
एवढा गॅप आहे.
हां, जाते, आरामात जाते.
आणि इथनं काय तिथं बाहेर बसून
हां, काढू शकतोय. हे काय फिक्सच केलं काय?
फिक्स केला, त्याला काय करता
जाते ते सोफ्याच्या मागच जाणार आहे.
जागा आहे ना तुम्हाला सगळे? हे मटेरियल कोणतं आहे हो? मला कमेंट आले ते नेमकं. ह्या मटेरियलचं नाव काय?
Aluminium two track sliding.
आणि त्याचं ते कंपोजिट पॅनल.
ते कंपोजिट पॅनल आहे ते.
हे काय ॲल्युमिनियम आहे ते विचारत होते मला सगळे.
सगळे येते? हां?
असते काय?
माझं बसतंय.
प्रत्येकाची कामं आपापली सुरूच आहेत. दादा येण्याचं टायमिंग होतं, मी या हिशोबानं चहा वगैरे ठेवलं, म्हटलं सगळ्यांनाच होईल, दादा पण होतील, सगळेच होतील. आणि थोडंसं बाहेरचं झाड झटक करावे म्हटलं, कारण आता आतलं तर काहीच करणार नाही आहे. जैसे ते जसं तुम्ही म्हटलं तसं काम पूर्ण होईपर्यंत काही अर्थ नाही आहे. होईल 1-2 दिवसामध्ये, मग पुन्हा बघूया डिटेल्समध्ये व्यवस्थित असं क्लिनिंग. काही कमेंटची उत्तरं देते. एक म्हणजे एका ताईचा सतत प्रश्न होता, आपली रेग्युलर जुनी ताई आहे माझी, तिचा असा प्रश्न होता की मंगल कलश असू दे किंवा आपला रेग्युलर असू दे, शक्यतो तिनं मंगल कलशाचं विचारलेलं, तर त्याला कोंब किती दिवसात येतो. माझ्या अंदाजे मी आधीच्या एक 6 महिन्याच्या पलीकडे उत्तर दिलेलं आहे याचं, जेव्हा आपल्या नारळाला कोंब आलेलं होतं ना तेव्हा. तर हे बघा, कोंब कधी येतो काय येतो हे आपल्याकडे नाही आहे, म्हणजे आपण सांगू शकत नाही त्याचं. कधी कधी महिन्यात येतो, कधी 2 महिन्यात येतो, कधी 4-4 6-6 महिने येत नाही आहे. म्हणून आपण फिक्स ना कुठलंही बाबा टायमिंग सांगू शकत नाही की अमुक अमुक एवढ्या दिवसानं. पण माझा स्वतःचा अनुभव सांगेन की माझे ना 3-4 महिन्यानंतर उगवतात. आता माझे भरपूर उगवलेले होते, आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतात, पण याच्या आधी 5-6 सोनंदला म्हणजे मामाकडे दिले, आईकडे दिले, अजून कुठं कुठं दिलेले होते. भरपूर सारे वर्षातून कमीत कमी 1 किंवा 2 असे उगवतात. सगळ्यांचं काम झालं, जिकडं तिकडं जे ते गेलं आणि मग दादाचा आणि माझा उरलेला चहा जो आहे तो घेत आहे. पण शेरू बघा बाहेर गेलेला होता, दादा त्याला शोधत होते. जोरात वाजवा शिळ. <laughs> शिळ मारल्या मारल्या याला पण शिळीची सवय लागल्या.
ए,
झालं खेळून?
चला आज चल चल घरात घरात चल लवकर. काय काय खाल्ली तू? काय काय चळून आले चावळ आली तरी.
<laughs> मी येतच बसले मगाच्यापासून. तर एक किस्सा घडलेला सांगते मी. काल थोडंसं आपलं नवरा बायकोचे नोकझोक, म्हणजे तोंडाला तोंड तर जास्त नसतेच, पण तेवढंच आपलं दादा सकाळपर्यंत फुगून भोपळ्यासारखं होतं.
भोपळ्यागतच फुगून गेलं कामावर. कामावर आल्यानंतर दादाच्या लक्षातच नाहीये की काल काय झालंय काय नाही काय. आणि येऊन गोड बोलायला लागलेत. कमेंट होते ना तुमच्या, खुर्चीवरनं पडली असती ताई असं तसं. तुम्हाला जी शेअर केलेली क्लिप जी होती ना ती आहे मोबाईलमध्ये, मी त्यांना दाखवलं. त्यांनी ते पडताना बघितल्यानंतर बापरे माझी सोन्यासारखी बायको काटावर पडली असती की काळजी घ्यायची नाही का असं म्हणतात ना. आणि नंतर लक्षात आले हिच्या संग तर मी भांडलोय.
कसं आहे, माझं मन राहत नाही आणि मुळात थोडं डोकं गजनी आहे.
गजनीचा फायदा आहे मला.
काय त्यामुळे हिचा काय काय हिचं सगळं फावतं, तिला माहिती आहे काय मी जास्त वेळ हिच्याशी फुगून राहू शकत नाही काय, त्यामुळे ही माझ्यावर नाही पावशेर गाजवते, मला कायम बडीचार ठेवते, धाड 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 गोळ्या घालते काय. असो, तर तुमच्या ताईशी माझी कट्टी आहे काय.
5-5 मिनिटाला बोलून आठवलं का नाही असं एकदम झिडकतं आता आठवलं की. असं कोणाकोणाच्यात आहे सांगा, असे नमुने कोणाकोण.
मला राहत नाही देण्यात, देण्यात राहत नाही, बोलतो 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 आणि आठवण आलं नाही तर असं करतो. ठीक आहे, असो.
14 वर्ष अशी ढकलत नेली.
14 वर्ष असंच आता होत आलेलं आहे.
आता 15 वर्ष पूर्ण होतात ना आपल्याला.
होय होय.
2009 साली 21 मे 2009 साली आमचं लग्न झालेलं आहे. म्हणजे 15 कंप्लीट होऊन 16 लागते.
16वं चालू होतं.
16वं, बापरे, 15 वर्षाचा संसार आपला. वाटत नाही मला तर कळत नाही कसे दिवस निघून गेले.
अगं माझं 14 वर्ष छळ झालेलं आहे, तो कोण द्यायचं परत, तुला नवीन वाटत असेल.
मला कालच सांगते, काल आमच्या तुम्हीच्या आधीच आमचा विषय झाला. मला म्हणतात पुढच्या जन्मी तू बायको म्हणून नको येऊ, नवरा म्हणून ये, मी बायको म्हणून येतो, तुला दाखवतो म्हणजे म्हणून. <laughs> एवढा त्रास आहे तुम्हाला?
अतोनात.
पण नेमका कशाचा त्रास असा काय आहे? ऐका,
ते ज्या वेळेस तू नवरा होऊन येशील ना त्यावेळेसच सांगेन.
आपल्या ताई पण आहेत बघायला पुढच्या जन्मी.
हा
ताई नो, पुढच्या जन्मी तुम्ही पण माझ्या ताई बनून या,
येणार की.
हे ना.
स्वामी महाराजांनी ना काय असंच जन्मोजन्मी सर्वांचं प्रेम आमच्या पदरात घालू.
माणसाच्या आयुष्यात कुठलीही माणसं येऊ दे, ते काहीतरी पूर्वजन्मीचं हे म्हणतात ना, असल्याशिवाय येत नसतं. जसं ह्या जन्माला महत्त्व आहे तसं पूर्वजन्माला सुद्धा महत्त्व आहे. आता हा शेरू आम्ही तर सरळ म्हणतो हे बंगला हे घर, आता बंगला असो घर असो ज्याच्या त्याच्या भाषेत हे जे उभं राहिले ना, आम्ही तर म्हणतो की ते शेरूसाठी उभारलेलं आहे आणि ते आम्हाला मिळालेलं आहे. शेरू याचं सुख घेतोय ना, शेरू बांधायला सुरुवात केल्यापासून शेरू इथं आहे. आम्ही म्हणतो की हे त्याच्या नशिबात होतं आणि त्याच्या नशिबात आमच्या नशिबात आलेलं आहे.
चल.
बस चला नगरात जाऊन येऊ.
8च्या पुढं.
इथं काय लावलं इथं?
जिन्याला काय तर करून घे, जिन्याला काय तर घेतलेलं आहे, वरती राहिलेलं आहे थोडंसं पट्टी वगैरे लावायची, पण त्यांच्या पद्धतीनं डिझाईन साधी सिंपल.
पप्पा इथं लावून घेतलंय ना.
त्याला सकाळी लागलंय तर टॉमॅन धरलं होतं त्याला तिथं, सदा ना कदा 12 महिने काहीतरी चालू
लाज वाटते का ते बारक्यानं धरलं तुला?
खेळता खेळता ग, असं रागात नाही, खेळता खेळता दात लागलाय. मला खूप कमेंट येतात, तू गाडी शिक, तू गाडी घे, तुम्ही फोर व्हीलर घेतली तर कुठं लावणार, तुम्ही जागा सोडलेली नाही.
दारात लावणार.
ताई तुम्ही लवकर गाडी घ्या, शेरूला न्यायला उपयोगाला येईल. ताई तुम्ही गाडी घ्या म्हणजे का सगळी फॅमिली मिळून जाता येईल. खूप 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 कमेंट आहेत. काय म्हणसाल गाडीचं? मी तर माझं शेअर केलेलं आहे.
त्यावेळेस आपण सेकंड हँड घेऊन आपण ज्यावेळेस परफेक्ट होतो तेव्हा नवीनच्या नादाला लागायचं. कारण का सुरुवातीला नवीन घेऊन उद्या काय झालं तर निम्मा जीव ह्याच्यात येईल असं. आणि आता आता तर आपली तेवढं म्हणजे हे नाही, बजेट नाही नवीन घेण्यासारखी.
पण मी तर अजूनपर्यंत नाचावरच आहे. माझ्या नाचं कारण पण मी खूप वेळा सांगितलेले आहेत. मुळात का कोणाष्ट मला गाड्याच आवडत नाही आहेत. मी खरंच सांगते, मला गाड्याच आवडत नाहीत. मग टू व्हीलर असू दे, फोर व्हीलर असू दे.
घेतल्यानंतर बस की मग सांगतो.
हे मात्र खरं आहे. <laughs> मला हाकलून लावणार तुम्ही तुमच्या गाडीत ना?
चल
कसं करणार?
आत्ताच ए चल. ते पिक्चर बघितलंस का तू? कोणता ग? बाजीप्रभू.
हा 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 हा,
काय केलं?
बाजीप्रभू. ते बाजीप्रभूमध्ये एक डायलॉग आहे बघा, तो काय तर समोरून बोलतो आणि बाजीप्रभू त्याला म्हणतो चल.
ते चल.
मी तसं करणार तिला, ए चल असं करणार.
हा हा, तू बसू नको गाडीत, बसायची ते.
नाही असं नाही, बसू नको म्हणणार नाही. तू मालकीन गाडीची आणि तुला बसू नको म्हणणार.
मग चल का म्हणणार?
हा गाडीत चल म्हणणार का?
डबल तोंडे.
कुठंतरी कुठंतरी कॉमेडीच्या ह्याच्यात जायला पाहिजे होतं.
तर सर्व ताईंना दादाकडून नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार, आणि जे हा मुंबर आहे त्यांना खूप सारं प्रेम. तर आपल्या घराचं काम आता जवळजवळ 90% जास्त झालेलं आहे. तुम्हाला सगळ्यांची एक कमेंट मी वाचत असतो की होम टूर दे ना ताई, तुमच्या ताईनं थांबवले का? तर अजून आपला पसारा ह्या आता काय सांगू तुम्हाला, दोस्तच आहे, काय बोलू शकत नाही काय. तर ह्या दोस्तामुळं ना गेले 2-2.5 महिने त्रासात काढतोय आम्ही.
तुम्ही नाही मी, तुम्ही काय आवरून जाता कामावर निघून?
बरं ठीक आहे, ही तुमची ताई त्रासात काढते. पसारा जसं काही हिच्या उरावरच दिलाय. झाले बऱ्यापैकी झाले, म्हणजे आता आपला निम्मा पसारा तरी आपण ढकलू शकतो, ढकलू शकतो म्हणले.
कुठं निम्मा गेला? नाही गेला, कपडे फक्त गेले. हा ढकलू, आता उद्या तेच करणार आहे. खूप दिवसातून आज बऱ्यापैकी गप्पा मारल्या, बऱ्यापैकी आपलं म्हणतो ना एन्जॉयमेंट म्हणा किंवा कॉमेडी म्हणा थोडीफार केली. हे जे टायमिंग होतं त्याच्यानंतर 1 तासाचं माझ्या अंदाजे 8:30च्या दरम्यानचं टायमिंग होतं. भाजी वगैरे काय काय आणायची होती, त्यामुळे दादानी पिशवी घेतली. सोबत शेरूला पण जायचं होतं, कारण कायम तुम्ही बघितलेलं आहे की पिशवी घेऊन बाहेर आलं की असं ओढाताण सुरू होते बसायचं. आणि संध्याकाळचं टायमिंग असतं, सगळ्या कामातून आपण जेव्हा रिकाम होतो तेव्हा त्याला एक चक्कर, असं डेली नाही आहे पण कधीतरी एक 4-8 दिवसातून एक चक्कर आपल्या शेरूला जायचं बाजारात घेऊन, सगळ्या कुत्र्यांचा दंगा, शेरूचा दंगा. कारण कसं असतं ना बघा, डॉगीला डॉगी कधीच पटवून घेत नाहीत. आपल्या एरियात दुसरा आला की तो भांडतो, असं चालू असतं. हा दिवस आहे दुसरा, फक्त मला शेअर करायचं होतं. फिल्टर जो आहे ना आपला व्हॅक्यूमचा, काल भरपूर कमेंट आल्या व्हॅक्यूमची लिंक दे. मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की याची लिंक वगैरे माझ्याकडे काही नाही आहे, प्राईज पण नाही आहे, कारण गिफ्ट आलेलं होतं. मी 2-3 वेळा ही गोष्ट शेअर केली होती, तरी पण असो, काल नवीन ताई असणार आहेत त्यामुळे त्यांच्या आणि कमेंट आले असणार आहेत. तर नाही माहीत, याचा स्क्रीनशॉट काढा आणि गुगलला टाका, तुम्हाला सेम टू सेम मिळून जाईल. कंपनी वगैरे वेगळं येईल पण सेम मिळेल आणि मग तुम्ही ठरवू शकता की बाबा कुठला घ्यायचा काय घ्यायचा, पण बेस्ट आहे. आज व्हिडिओ भरपूर छोटा पाठवला, जसं तुम्ही बघताय सगळं रुटीन, ह्या ह्याच्यामध्ये ना वेळ खूप कमी पडत आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ छोटा आलेला आहे. असो, आवडला तर लाईक करा. मी व्हिडिओचा एंड करते ताईनो. सर्वांना श्री स्वामी समर्थ.